आमचे टगेवाडी गाव नवीन नवीन उपक्रम करण्याबद्दल प्रसिद्ध आहे. गावात सगळी टगे लोकांचीच वस्ती असल्यामुळे नवीन काही चळवळ निघाली की समस्त टगे मंडळींना एकदम चेव येतो. आपल्या गावात ही ही गोष्ट आणलीच पाहिजेत असा केवळ विचार करून ते थांबत नाहीत, ताबडतोब ती गोष्ट प्रत्यक्षात करून दाखवतात. त्यातून कुठल्याही गावात असतात त्याप्रमाणे आमच्याही गावात दोन पार्ट्या आहेत. वरच्या आळीतली टगे लोकांची वस्ती तर खालच्या आळीला उंडगे लोकांची पार्टी. गाव अर्थातच राजकीयदृष्ट्या जागृत. दोन्ही पार्ट्या आय काँग्रेसच्याच आहेत हे निराळे सांगण्याचे कारण नाही. दोन्ही पार्ट्या तरुण, तडफदार आणि समाजसेवेचे व्रत घेतलेल्या लोकांची गर्दी झाली आहे. एकाने एक नवीन गोष्ट सुरू केली की दुसरी पार्टी तसलाच काहीतरी नवीन उपक्रम सुरू करून आपले अस्तित्व कायम ठेवते. टगे लोकांनी काँग्रेस कमिटीतर्फे गणेशोत्सव सुरू केल्यामुळे उंडगे मंडळी बेचैन होती. आपण ही आता काहीतरी करून दाखवलेच पाहिजे अशी चर्चा त्यांच्यात सुरू झाली होती. तेवढ्यात त्यांना वर्तमानपत्रात एक महत्त्वाची बातमी वाचायला मिळाली. पुणे फेस्टिवल नावाचा एक नवीन गणपती उत्सव पुण्यात सुरू झाला आहे. परदेशी प्रवाशांना आपले सांस्कृतिक वैभव दाखवण्यासाठी हा फेस्टिवलचा उत्सव काही तडफदार आणि झुंजार देशभक्तांनी मुद्दाम सुरू केला आहे असे कळले. मग काय, ताबडतोब उंडगे मंडळींना त्याच्यापासून स्फूर्ती मिळाली. आपणही या धर्तीवर थोरांच्या खुरावर खूर टाकून टगेवाडी फेस्टिवल सुरू करावा असे त्यांनी ठरवले आणि मंडळी कामाला लागली. काही मंडळींना फेस्टिवल हे काय प्रकरण आहे हे तोपर्यंत अजिबात ठाऊक नव्हते. कुणीतरी अडाणी माणसाप्रमाणे चौकशी केली तेव्हा उंडगे पार्टी प्रमुख दादासाहेब उंडगे आपल्या भरघोस मिशांना गोंजारत म्हणाले, अरे फेस्टिवल म्हणजे फेस्टिवल, ते गणपती उत्सव करत्यात तर आपण फेस्टिवल करायचा. परदेशातनं जे लोक येत्यात त्यांना आपण मजा मजा दाखवायची, नुसता दंगा उडवून टाकायचा, नाचगाणी, व्याख्यानं, परिसंवाद असलं कार्यक्रम ठेवायचं आणि मुख्य म्हणजे दाबून पैसा गोळा करायचा, तिकीटं जनतेच्या गळ्यात मारायची. दाबून पैसा गोळा करायचा म्हटल्यावर सर्व झुंजार आणि तडफदार कार्यकर्त्यांना प्रचंड स्फुरण चढले. सर्व कार्यकर्ते राजकारणातले असल्यामुळे जनतेच्या सेवेसाठी जनतेकडून भरपूर वर्गणी गोळा करणे किती आवश्यक आहे हे कोणालाही समजावून सांगण्याची आवश्यकता नव्हती. किंबहुना बऱ्याच जणांचा तोच प्रमुख व्यवसाय होता. त्यातून गणपतीच्या नावावर पैसा गोळा करण्यात तर अनेकांची हयात गेली होती. शिवाय नाचगाणी, व्याख्यानं असले सांस्कृतिक कार्यक्रम करण्याची संधी होती. नाच गाण्यासाठी परगावहून अनेक सुंदर स्त्री पाहुण्या गावात पदार्पण करणार.
त्यांचे दर्शन तर होईलच, पण जमल्यास थोडी त्यांच्याशी जवळीक साधता येईल असेही त्यांच्या लक्षात येऊन गेले आणि मंडळी उत्साहाने कामाला लागली. वर्गणी गोळा करण्यास सगळे निर्डावले असल्यामुळे हा हा म्हणता भरपूर रक्कम गोळा झाली. कुठं गोड बोलून, कुठे दाब आणून, तर कुठे दमदाटी देऊन फेस्टिवलची आर्थिक बाजू भक्कम करण्यात आली. गावातील मुख्य पटांगणात व्यासपीठ, मंडप इत्यादी उभारण्यात आला आणि बघता बघता फेस्टिवलचा दिवस जवळ आला. फेस्टिवल म्हटल्यावर परदेशातील लोक कार्यक्रम पाहायला आले पाहिजेत, पण हे परदेशी लोक आणणार कुठून ही एक अडचण होती. काही लोकांचे म्हणणे होते की विमानतळावरून त्यांना थेट इकडेच पाठवून देण्यात यावे, सरकारला तशी विनंती करावी. पण परदेशातील लोक यायचे तर त्यांची नीट व्यवस्था व्हायला पाहिजे. एखादं पंचतारांकित हॉटेल आधी सुरू करावं आणि मग फेस्टिवलला सुरुवात करावी, अशी एका कार्यकर्त्याने सूचना मांडली. पण देशहिताच्या दृष्टीने काटकसर करण्याची सध्या फार आवश्यकता आहे, या मुद्द्यावर ही सूचना फेटाळण्यात आली. खेडेगाव पाहायचे असेल तर त्या लोकांना खेड्यातील पद्धतीप्रमाणे राहिले पाहिजे, ही दुसरी सूचना मात्र सर्वांना मान्य झाली. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या पिण्याची व्यवस्था. दादासाहेब उंडगे यांनी त्याचा खुलासा केला. ते म्हणाले, पिण्याची आपल्याकडं लागल तेवढी व्यवस्था आहे. आपल्या गावात दारू काय कमी? जिथं खणल तिथं बाटली सापडल. देशी दारू म्हणजे काय हे त्यासनी एकदा कळलंच पाहिजे. इतका कडक माल मिळाल्यावर ही माणसं दुसऱ्या बाटलीला हात लावतील का? खरं हाय. शिवाय स्वस्तात काम. पाच रुपयांच्या बाटलीत गटारात लुळून होतंय. त्यांच्या बाटलीनं मुंगी बी चावल्यासारखं होईत नाही. हा, आणि ते नाही आलं तर नाही आलं, त्यांचं फकस्त नाव घ्यायचं. बघायला येणार गावचंच लोक. अरे फेस्टिवल असंच असतंय. हे दोन पाच वर्ष जाऊ द्या, पुढं टगेवाडी हे बंदर करावं म्हणून मी सरकारकडं लकडाच लावणार हाय. बंदर झालं म्हणजे आपणच लोक हिथं उतरतील. दादासाहेबांच्या खुलाशामुळं ही चर्चा एकदाची निकाली निघाली आणि सर्वांचे समाधान झाले. मुख्य प्रश्न होता उद्घाटनाचा. कुठला तरी मोठा समारंभ म्हणजे उद्घाटन हे झालेच पाहिजे. यातून तर हे फेस्टिवल, त्यामुळे उद्घाटनाचा सोहळा दणदणीत साजरा झाला पाहिजे. म्हणून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष खुशालराव बोंबले यांना मुद्दाम पाचारण करण्यात आले. खुशालराव हे उद्घाटनाच्या भाषणासाठी फार प्रसिद्ध होते. ते कशाचंही उद्घाटन करीत. मुख्य म्हणजे अशा वेळी ते फार विनोदी भाषण करत. सगळीकडे हशा आणि टाळ्या यांची एकच धमाल उडवून देत. त्यामुळे खुशालरावांचे भाषण म्हटल्यावर उद्घाटनाच्या कार्यक्रमाला समस्त गावकऱ्यांनी गर्दी केलीच, पण आसपासच्या गावातून, वाड्या वस्त्यातून लोक बैलगाड्या करून जिपा घेऊन मोठ्या उत्साहाने आले.
आपल्या खिशातील लायटरने समई पेटवून त्यांनी उद्घाटनाचे दीप प्रज्वलन केल्यावर प्रारंभीच प्रचंड हशा झाला. मग ते आपल्या भाषणात म्हणाले, आज माझ्या हातून सगळीकडे मिळून आठ दहा उद्घाटनं झाली. त्यामुळं हे कशाचं उद्घाटन हाय हे आता माझ्या लक्षात नाही, पण तरीसुद्धा हे उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. जीवनात उद्घाटनाला फार महत्त्व आहे, त्याशिवाय एक गोष्ट होत नाही. मुलगा शाळेला पहिल्या दिवशी जातो म्हणजे ते त्याच्या शिक्षणाचं उद्घाटनच असतं. मुलगी जन्माला येते म्हणजे तर काय, त्याच्या जन्माचं उद्घाटन. फार काय, हिंदी सिनेमात सुहागरात दाखवत्यात ते म्हणजे संसाराचं एक प्रकारचं उद्घाटनच असतं. या थाटात खुशालरावांचे सुमारे दोन तास भाषण झाले. हसून हसून लोकांची पोटं दुखू लागली. त्यांचे हे भाषण प्रारंभीच न ठेवता मनोरंजनाच्या कार्यक्रमात ठेवले असते तर फार बरे झाले असते असे अनेकांना वाटले. दुसऱ्या दिवसापासून फेस्टिवलचे सर्व कार्यक्रम नियमितपणे सुरू झाले. पहिल्याच दिवशी शेवंता आणि बकुळा यांच्या संगीत बारीचा दुरंगी सामना होता. दोघींनीही अगदी कंबर कसून ठासून लावण्या म्हटल्या. भरपूर नाचकाम झाले. शेवटचा सवाल जबाब फार रंगला. अगदी तोडीस तोड सवाल जबाब झाले. शेवटचा सवाल तर फारच बहारीचा झाला. अंगाभोवती गिरक्या घेत हावभाव करत शेवंता कोल्हापूरकरणीनं सवाल टाकला. अग समद्या घोटाळ्यात ब्रह्म घोटाळा लई गाजला सत्ययुगी, आणि कलियुगात या असा घोटाळा कोणता गाजला सांग सखी ग ग ग ग. यावर ठुमकत ठुमकत बकुळा नगरकराने चलाक उत्तर दिले. अग सवाल कसला फुसका समदा उगा दाविसी का फोर्स, आणि कलियुगात या लई गाजला घोटाळा हा बोफोर्स जी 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 जी. हा जबाब ऐकून लोकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट करून त्याला दाद दिली. विरोधी पार्टीच्या टगे मंडळींनी आरडाओरडा करून या कार्यक्रमात विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, पण तो फार यशस्वी झाला नाही. दुसऱ्या दिवशी शेजारच्या शहर गावातून आलेल्या नर्तकीचा नृत्याचा कार्यक्रमही असाच रंगला. शेवटचे भस्मासूर मोहिनी नृत्य विशेष प्रेक्षणीय झाले. पण हा भस्मासूर मात्र पुराणातला नसून आधुनिक पोशाख केलेला होता. त्याला दाढी होती आणि सरदारजीचा फेटा त्यानं डोक्यावर घातला होता. शिवाय त्याच्या हातात एक बंदूकही होती. त्यामुळे तो अगदी हुबेहूब भिंद्रनवाल्यासारखा दिसत होता. मोहिनीने प्रथम त्याला झोपेतून उठवले, पुढे आणले. मग मात्र ती तांडव नृत्य करू लागली. मोहिनीने नंतर त्याला आपल्या मोहपाशात गुंतवून आपण करू ते नृत्य त्याला करायला लावले. पहिल्यांदा काही वेळ तो तिच्या तालावर नाचला. नंतर तिने शेवटी आपल्या डोक्यावर हात ठेवला. तेव्हा त्याने तिच्याच डोक्यावर हात ठेवला. त्याबरोबर ती धाडकन खाली पडली.
भस्मासूरही मग स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून धाडकन खाली आपटला आणि खलास झाला. भस्मासूर मोहिनी नृत्याचा हा आधुनिक आविष्कारही सर्वांनाच नवीन होता आणि त्यालाही सर्वांनी टाळ्या पिटून चांगला प्रतिसाद दिला. मनोरंजनाचे असे अनेक कार्यक्रम झाले. मधून मधून फेस्टिवलमध्ये व्याख्यानेही आयोजित केली होती. त्यासाठी मोठे मोठे तज्ज्ञ लोक बाहेर गावाहून पैसे देऊन मागवले होते. त्यात बहुतेक सर्व राजकारणातल्या क्षेत्रातले अनुभवी देशभक्त होते. पहिलेच व्याख्यान सुप्रसिद्ध अर्थतज्ज्ञ आणि थोर पुढारी गडबडराव काळेबेरे यांचे झाले. त्यांचा व्याख्यानाचा विषयही लोकांना न समजणारा पण अत्यंत जिव्हाळ्याचा होता. शेअर बाजारात घोटाळे कसे करावेत आणि बँका कशा बुडवाव्यात हा त्यांचा विषय जनतेच्या जिव्हाळ्याचा नाही असे कोण म्हणेल? टगेवाडीच्या लोकांना शेअर बाजारासंबंधी फारशी माहिती नव्हती, त्यामुळे तो भाग त्यांच्या डोक्यावरून गेला. पण बँका कशा बुडवाव्यात हा विषय त्यांच्या अगदी जवळून ओळखीचा होता. गावातील बहुतेकांनी एका राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्जे घेतली होती आणि एकानेही त्या कर्जाची परतफेड केली नव्हती. त्यामुळे त्या बँकेची शाखा नुकसानीत होती. व्याख्यात्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात एवढेच सांगितले की असा प्रचंड घोटाळा करणे किंवा बँकच बुडवणे हा सामान्य पराक्रम नाही, तर फार ताकदीची गोष्ट आहे. अगस्तीने एका आचमनात सबंध समुद्र पिऊन टाकला ही गोष्ट आपण इतके दिवस खोटी किंवा अतिशयोक्तीची समजत होतो, पण असा भीषण कार्यक्रम आजच्या काळातही करून दाखवणे शक्य आहे हे आता निर्विवादपणे सिद्ध झाले आहे. मात्र हे सामान्य माणसाचे काम नाही. त्यासाठी तुम्ही शेअर बाजारातील दलाल असणे ही प्राथमिक गरज आहे. एखादा बडा बँक अधिकारी किंवा मंडळी असेल तर त्याला ही गोष्ट जमू शकते. म्हणून प्रथम तुम्ही पदवी संपादन करा, मग पुढचे काम सोपे आहे. अशा सत्कार्यास सरकारचाही तुम्हाला भरपूर पाठिंबा मिळेल. हे तुम्हाला शक्य तेवढे संरक्षणच देईल. दुसरे व्याख्यान मुस्लिम समाजातील प्रसिद्ध कम्युनिस्ट पुढारी मिया दंताडबक्ष यांचे झाले. मिया दंताडबक्ष यांचे भाषण फारच आवेशपूर्ण झाले. ते इतके की ते बेशुद्ध होऊन मध्येच खाली पडतात की काय अशी भीती दादासाहेब उंडगे यांना सतत वाटत होती, पण तसे काही झाले नाही. तिसरे व्याख्यान महाराष्ट्रातील एका प्रसिद्ध नेत्याचे झाले. भ्रष्टाचाराची आवश्यकता आणि त्यामुळे होणारे फायदे हा विषय त्यांनी फारच मार्मिक रीतीने उहापोह करून आणि अनेक उदाहरणे देऊन रंगवला. जनतेची कामे व्हावीत असे मनापासून वाटत असेल तर देशात भ्रष्टाचाराची नितांत आवश्यकता आहे हे त्यांनी अगदी कळवळून सांगितले.
भ्रष्टाचार हा शिष्टाचार झाला पाहिजे हे त्यांच्या भाषणाचे मुख्य सूत्र होते. भ्रष्टाचार करण्यास परवानगी दिली किंवा तसा वाव असला तर स्थानिक स्वराज्य संस्थेपासून केंद्र सरकारपर्यंत आणि शिपायापासून अगदी केंद्रीय मंत्र्यापर्यंत सर्व माणसे कशी उत्साहाने कामे करतात याची असंख्य उदाहरणे सांगून आणि त्यामुळे देशात जनतेसाठी किती मोठमोठी कामे झाली याचा तपशील वर्णन करून त्याने आपले उद्बोधक भाषण आवरते घेतले. अशी अनेक भाषणे झाली. अनेक विषयांची नवीन नवीन माहिती श्रोत्यांना ऐकावयास मिळाली. अशी व्यवस्था या फेस्टिवलने केलेली होती. बंडल आयोग हा राजकारणात किती आवश्यक आहे हे एकाने आवर्जून सांगितले. बंडल आयोग म्हणजे थापा मारण्याची कला आणि त्यामुळे पुढाऱ्याला या कलेत पारंगत असावेच लागते, हा त्यांचा मुख्य सूर होता. आपले पुढारीपण टिकवायचे असेल तर प्रत्येक पुढाऱ्याने या कलेत बलदंड निष्णात झालेच पाहिजेत. लोकांना वाटेल ती आश्वासने देताना त्याने मागे पुढे पाहता कामा नये, हा मुद्दा वक्त्याने अगदी ठासून ठासून सांगितला. एका वर्षात स्वराज्य या घोषणेपासून या बंडल आयोगाची कामाची सुरुवात झाली आणि गरिबी हटाव, शंभर दिवसात महागाई बंद, काम करणारे सरकार या सुंदर घोषणांचा जन्म कसा झाला इथपर्यंतचा सर्व रोमहर्षक वृत्तांत वक्त्यांनी फार मार्मिकपणे विशद केला. दारूबंदी का व कशासाठी याही विषयावर एक व्याख्यान आयोजित केले होते, पण दुर्दैवाने वक्ते स्वतः जास्ती झाल्यामुळे बोलण्याच्या स्थितीत नव्हते, म्हणून तेवढे भाषण मात्र होऊ शकले नाही. बाकी सर्व व्याख्याने सुरळीत पार पडली. उद्घाटनाला आणि नाच गाण्याच्या कार्यक्रमाला लोकांनी गर्दी केली असली तरी भाषणांच्या कार्यक्रमाला लोक जवळजवळ नव्हतेच. परिसंवादाच्या कार्यक्रमाला तर चर्चेत भाग घेणाऱ्या वक्त्याशिवाय दुसरे कोणी चिटपाखरूही मंडपात नव्हते. त्यामुळे हा परिसंवाद फारच रंगला. वक्त्यांनी एकमेकावर चांगलेच तोंडसुख घेतले. एकदा तर शांतता आणि सुव्यवस्था या मुद्द्यावर चर्चा चालू असताना दोन वक्त्यात प्रत्यक्ष मारामारी झाली. त्यामुळे कार्यकर्त्यांनाच शांतता प्रस्थापित करावी लागली. या फेस्टिवलमध्ये स्थानिक कवींचे एक कवी संमेलनही आयोजित करावे अशी काही उत्साही कवींची मागणी होती. पण या कार्यक्रमात श्रोते तर येणार नाहीत, पण आम्हीही मंडपात फिरकणार नाही असे सर्व कार्यकर्त्यांनी बजावून सांगितल्यामुळे कवी संमेलनाचा कार्यक्रम शेवटी बारगळला. एकूण हे फेस्टिवल उत्तम रीतीने पार पडले. एकच गोष्ट सर्वांच्या नंतर लक्षात आली, हे फेस्टिवल म्हणजे एक प्रकारचा गणपती उत्सव हे ध्यानात न राहिल्यामुळे गणपतीची मूर्ती आणायची आणि तिची रितसर प्राणप्रतिष्ठा करायची हे राहूनच गेले. पण पुढल्या वर्षी ही लहानशी उणीव भरून काढली जाईल असे दादासाहेब उंडगे यांनी जनतेला आश्वासन दिले आहे. धन्यवाद.